म्हातारपणात ज्यांना घराबाहेर निघावे लागते, थकलेल्या शरीरात काम करण्याचे ताण राहत नाही, अशावेळी स्वतः कमवून जगणे कठीण होते. कुठे जगावे अशा विवंचनेत असताना ज्यांना वृद्धाश्रमात जागा मिळते अशा वृद्धांना आता या आश्रमातून मायेची ऊब मिळणार असल्याचे प्रतिपादन माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांनी केले. नुकतेच आलापल्ली येथे माँ विश्वभारती सेवा संस्था द्वारा संचालित तसेच जमीनदानकर्ते स्व. डॉ. ईश्वरजी लक्ष्मणराव भंडारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साकारलेल्या आनंद आश्रम वृद्धाश्रम अनाथाश्रम महिला गृहउद्योग गोवाशाळा चा लोकार्पण सोहळा संपन्न झाले. पुढे बोलताना म्हणाले, खरंतर या काळात तरी वृद्धाश्रमाची गरज पडायला नको. माता पिताची आपण सेवा करू तर आपली मुले देखील आपली सेवा करतात. वृद्धांची सेवा हीच ईश्वर सेवा असून या वृद्धाश्रमातून देखील वृद्धांची चांगली सेवा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतानाच त्यांनी या वृद्धाश्रमासाठी वेळोवेळी आपण मदत केले असून यापुढे देखील सहकार्य करणार असल्याचे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांनी सांगितले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले तर माँ विश्वभारती सेवा संस्था आलापल्ली तर्फे गरजू मुलांना मान्यवरांच्या हस्ते कपडे वाटप करण्यात आले.